चला बिग बॉस, याच्या अगोदर आपल्याला एक कॉल आला, त्याची पोस्ट देखील मी टाकली की I have no time Bigg Boss because I am always boss. का तर या पोरांना शिकवायचं आहे, त्याच्यात भरती प्रक्रिया चालू होती, त्या पोरांच्या जेवणाची व्यवस्था आपल्याला करायची होती, आपण तिकडे गेलो नाही, बरं झालो. आणि काय असतंय, ॲट ए टाईम दोन तबले वाजायला आपण काय झाकीर हुसेन नाही, जे चाललंय आणि ज्या कामामुळे आपलं चाललंय तेच बरोबर चालावं. राहिली गोष्ट, पहा लक्षात घ्या की मी आणि तिथे गेलो बी असतो तर पहिल्यांदा त्या निकिता येईल म्हणलं असतं, ताई कपडे बरोबर घाल, नाही तर मी 4-5 जणांना मारलं असतं, नाही तर तेही मला मारून बाहेर फेकलं असतं. ह्या दोन गोष्टी झाल्या असत्या. कारण स्वभाव मॅटर येते आणि आपण काय खोडीचे आहेत का? हां, विषय काय आहे की बाबा मी नेहमी भाषणात एक वाक्य बोलत असतो की ग्रामीण भागात जोपर्यंत पटक्यावाले, फेट्यावाले, त्याच्यानंतर धोत्रावाले, नेहरू शर्टवाले आणि गांधी टोपीवाले लोक खेड्यागावात जिवंत आहेत तोपर्यंत संस्कार आणि संस्कृती आहे. एकदा ही का पिढी गेली ना, आपला कार्यक्रम भोंगळा आहे. आज फक्त संस्कार संस्कृती यांच्यामुळे टिकू नये. राहिली गोष्ट, तुम्ही पारावरल्या गप्पा आगाव त्याच्यात बोलण्याचं काढसाल, पण त्याच्यापेक्षा एक का म्हणालो मी की पहा, पोळ्याचा सण आहे, गावात ज्येष्ठ माणूस घराच्या बाहेर बसायचा, आपण त्याच्या पाया पडायचो आणि तो आपल्याला लाह्या द्यायचा. हे संस्कार आतापासून चालवत आलेत आणि ते पुढं चालावे, कारण एकोपा, त्याच्यानंतर सहानुभूती, प्रेम, आपुलकी निर्माण करण्याचं साधन ते सण समारंभ होते. पण विषय कालचा बिग बॉसचा एपिसोड मी कुठंतरी रीलमध्ये पाहता पाहता ही गोष्ट मला आवर्जून आठवली आणि म्हणून बोलतो की बाबा त्या ठिकाणी याच्यामध्ये जे बी स्पर्धक आहेत त्यांना भेटायला त्यांची फॅमिली आली, प्रत्येकजण जात होता, आतमध्ये प्रत्येकजण बुटावर होता, प्रत्येकाला इथं ते पर्सवाणी काहीतरी लटकलेलं आहे, प्रत्येकजण आगळ्या वेगळ्या कपड्यामध्ये आहे, जो तो तिथं आपापलं कौशल्य दाखवत आहे. पण ते कौशल्य दाखवत असताना एक गोरगरिबाचं पोरगं, ज्याच्यावर मी पहिलेही बोललो, काही जण म्हणतील तो व्हायरल झाला म्हणून तुम्ही त्याच्याबद्दल बोलायलेत, विषय तो नाही. मी याच्या अगोदरही गरिबाबद्दल बोललोय आणि मी नेहमी म्हणत असतो की या देशात दोन धर्म आहेत, एक गरीब आणि श्रीमंत. तर आपलं काम आहे, आपण गरीब आहेत तर गरिबाची बाजू आपल्याला उचलून धरावी लागेल. आणि मग त्या ठिकाणी पाहिलं असेल की त्याला भेटायला त्याची आत्या आणि 2 बहिणी आल्या. तर येत असताना त्यांनी काय केलं, त्या चौकटीला असा हात लावला घराच्या बिग बॉसच्या आणि आपल्या चपला बाहेर काढल्या. इथं दिसून आले संस्कार. पुन्हा आत्या म्हणली की त्यामुळं इथपर्यंत आम्हाला येण्याची संधी मिळाली. विषय पाहा, तिथं त्यात फक्त चपलेवरून संस्कार दिसून आले. म्हणजे लोकांच्या घरात जात असताना कसं जावं, पुढच्याचा आदर सन्मान कसा करावा, हे आजही शिकायचं खेड्यातल्या लोक ऐकून आजही शिकायचं. अरे खेड्यामध्ये आपल्या शहरात बाजूचं माणूस मिळत बाजूचं अलीकडल्याला कळणं ही रियालिटी आहे. पण ती गोष्ट त्या ठिकाणी दिसली. त्याच्यानंतर तो भाऊक झाला, रडला. ते एक DP म्हणून आहे, त्यांचंही पाहिलं मी की त्यांची बायको, आई, वडील हे देखील भावूक झाले, त्या ठिकाणी रडले. म्हणजे विषय आहे 1-1.5 महिना किंवा 100 दिवसाचा जो काही शो होता तो 70 दिवसावर आला. त्या ठिकाणी एवढ्या दिवस तुम्ही घर सोडून राहत असाल तर साहजिकच तुमच्या घरच्यांना रडू येणार आहे. पण इथं विषय मुद्दा त्याच्या आत्याचा आणि बहिणीच्या संस्काराचा, म्हणजे सुराज चव्हाणच्या आत्या आणि बहिणीच्या संस्काराचा होता. राहिली गोष्ट, एवढ्या दिवस तुम्ही राहिले, तुम्ही रडलात, बरोबर आहे, पण हेही कुठंतरी एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या की भारताचा जवान गेली 5-5, 6-6 वर्ष सीमेवर राहतो, तो आपल्या घराला, आपल्या घराशी संपर्क साधू शकत नाही, घरापर्यंत येऊ शकत नाही. कधी अनुचित काही प्रकार घडला तर तो तिरंगा झेंड्यामध्ये त्याच्या घरापर्यंत येतो, पण तो घर सोडत असेल तर तोही दररोज आपल्या <clears throat> मायबापाच्या, बायकोच्या, लेकराच्या विरहात रडत असेल. तर त्या प्रत्येक भारतीय जवानाला सलाम आहे की जग घर सोडून एवढे दिवस तुम्ही कसं स्वतःला राहणं शक्य करता. शेवटी असो, तुम्ही तिकडं सज्ज उभे आहेत म्हणून आम्ही आमच्या घरामध्ये मोकळा श्वास घेतो, म्हणून प्रत्येक भारतीय जवानांना हृदयाच्या तळापासून सलाम. आणि जी लोकं भारताची संस्कृती आणि संस्कार टिकवतात त्यांना देखील सलाम. विषय फक्त मुद्दा होता घरात एंट्री करताना आपली चप्पल बाहेर काढावी, <clears throat> सन्मान कसा करावा, नाही तर अलीकडं जास्त शिकलो म्हणजे आपण एज्युकेटेड आहोत, आपल्या कपड्यातून कसं दाखवायचं आहे, आपल्या बोलण्यातून कसं दाखवायचं आहे. आपण कमी कपडे घातलो म्हणजे किती स्टँडर्ड दिसतो, 4 इंग्रजी वाक्य फाडफाड बोललो काय तर आपण कितीच मॉडर्न आहे असा आहे ना. झालं महत्त्वाची गोष्ट, अतिशय लय असा उहापोह आलाय. त्यांनी एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की पॅटर्न जरी बदलला असेल तर संस्कार तिथंच आहेत. तुम्ही शहरात आलात, कपडे बदलले, मात्र डोक्यातल्या विचारांचा भुसा बदलणं काळाची गरज आहे. नाहीतर बाया आजकाल किचनपर्यंत चप्पल घेऊन चालल्यात है ना, उची सँडलवाले तेरा नाम बता, हे असे कुटाणे चालू आहेत. तू तू हा बूट डायरेक्ट किचनपर्यंत, त्याच किचनमधून बेडरूमपर्यंत. तर याचा अर्थ की आपण काहीतरी मॉडर्न झालोत किंवा आपल्याकडे इतरांपेक्षा काही जास्त आहे हा दाखवण्याचा देखील प्रयत्न असेल. पण संस्कार आणि संस्कृती टिकवायची असेल तर कुठतरी ह्या गोष्टीकडून आपण अनुकरण करणं काळाची गरज आहे. शेवटी सन्मान जपणाऱ्या, संस्कृती जपणाऱ्या प्रत्येक भारतीय नागरिकांना मानाचा सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.